सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपण ज्या घरात राहतो ते घर केवळ विटा सिमेंटचं नसतं, ते आपल्या सुखदुःखाचं, आरोग्याचं आणि नशिबाचं केंद्र असतं. पण माहिती आहे का, प्रत्येक घरात वास्तुपुरुषाचा वास असतो आणि त्याची शांती केली नाही तर नकळत अडचणी वाढू शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत वास्तुशांतीचे पौराणिक महत्त्व, वास्तुशांती, गृहप्रवेशापूर्वी वास्तुशांती का आवश्यक आहे आणि वास्तुशांती न केल्यास काय परिणाम होतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शांती, समृद्धी आणि देवकृपा घरात आणायची असेल वास्तुशांती समजून घेणं खूपच गरजेचं आहे. वास्तुशांतीचा उल्लेख कोणत्या पुराणात आहे? वास्तुशांती व वास्तुपुरुषाचा उल्लेख खालील पुराणात आपल्याला आढळतो. मत्स्यपुराण. वास्तुपुरुषाची उत्पत्ती, वास्तुदोष व त्याची शांती याचे स्पष्ट असे वर्णन आहे. गरुड पुराणामध्ये देवालय, ग्रहबांधणी, वास्तुपूजनाचे महत्त्व सांगितलेले आहे. अग्निपुराण वास्तुपुरुष रचना, दिशा, देवतांचे स्थान व शांतिविधीची माहिती सांगितलेली आहे. थोडक्यात काय तर वास्तुशांती एक प्रथा तर आहेच आहे, पुराणोक्त शास्त्रमान्य असा विधी आहे. मत्स्यपुराणाला यामध्ये विशेष असे स्थान दिलेले आहे. घर सगळं घरात आपण राहतो, पण एखाद्या वेळेस त्या घरामध्ये मनाला शांती का मिळत नाही, वारंवार आजार, भांडण, आर्थिक अडचणी का येत राहतात, याचं कारण असू शकतं वास्तुशांती न केलेली असणे. आपल्या सनातन धर्मामध्ये वास्तुशांतीला खूप मोठं महत्त्व आहे. ते आजचं नाही, मत्स्यपुराण, गरुड पुराण, अग्निपुराण यासारख्या ग्रंथात सांगितलेलं आहे. आपल्या अध्यात्मानुसार प्रत्येक जमिनीवर वास्तुपुरुषाचा वास असतो. जेव्हा आपण घर बांधतो तेव्हा नकळत त्याच्या शरीरावर खणणं, तोडफोड होणं, म्हणून त्याची शांती करणं हे आपलं कर्तव्य मानलं जातं. वास्तुशांती म्हणजे काय, काही अंधश्रद्धा नाही, ती म्हणजे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मक शक्तीचं आवाहन करणं आहे. पंचमहाभूत, पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश याचा समतोल साधण्यासाठी वास्तुशांती केली जाते. मत्स्य पुराणामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, ज्या घरात वास्तुपूजन व वास्तुशांती होते त्या घरात लक्ष्मी स्थिर राहते आणि कलह दूर होतो. गरुड पुराणात सुद्धा सांगितलेलं आहे की जर गृहप्रवेश आणि वास्तुशांती योग्य पद्धतीने झाली नाही, घरामध्ये अडचणी येऊ शकतात. म्हणून नवीन घरात राहायला जाताना किंवा जुने घर दुरुस्त केल्यानंतर वास्तुशांती करणं अत्यंत आवश्यक मानलेलं आहे.
वास्तुशांती केल्यानंतर घरात एक वेगळीच शांती जाणवते, मन शांत राहतं, नातेसंबंध सुधारतात आणि कामात यश मिळायला लागतं. काही लोक म्हणतात आम्ही विश्वास ठेवत नाही, पण विश्वास ठेवणं न ठेवणं वेगळं आणि अनुभव वेगळा. आपल्या पूर्वजांनी जे शास्त्र सांगितलेले आहे ते अनुभवातूनच सांगितलेलं आहे. वास्तुशांती म्हणजे काय? देवांना विनंती करणं, हे देवा या घरात सुख, शांती, समृद्धी नांदो. आजही आपण पाहतो जिथे विधीपूर्वक वास्तुशांती होते तिथे त्या घरामध्ये समाधान असते. म्हणून घर बांधताना किंवा डिझाईन वर खर्च तर आपण करतो, त्यासोबतच हे संस्कार आणि वास्तुशांती संस्कार आणि त्याची परंपरासुद्धा जपायला पाहिजे. कारण घर मोठं असणं महत्त्वाचं नसतं, घरात शांती असणं महत्त्वाचं असतं. वास्तुशांती का करतात? याचं उत्तर आहे की जमिनीमध्ये वास्तुपुरुषाचे वास असल्याचे मानले जातं. बांधकामामुळे झालेल्या दोषाची शांती करण्यासाठी, नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मक शक्तीचे आवाहन करण्यासाठी वास्तुशांती केली जाते. वास्तुशांतीचे काय फायदेसुद्धा होतात. त्यामुळे घरामध्ये शांती, सुख, समृद्धी नांदते, आरोग्य, धन, नातेसंबंधी यातील अडथळे कमी होतात, वास्तुदोषामुळे होणारे जे त्रास ते दूर होतात, देवकृपा, गृहस्थ जीवनात स्थैर्य येते. कधी करावी वास्तुशांती? तर नवीन घरात प्रवेश करताना म्हणजे गृहप्रवेश करण्यापूर्वी वास्तुशांती करावी. एखाद्या जुन्या घरात एखादा मोठा बदल केला किंवा पुनर्बांधणी केली आणि एखाद्या वेळेस वारंवार अडचणी येऊ लागल्या आपल्या जीवनामध्ये, आर्थिक नुकसान होत असल्यास वास्तुशांती करावीच. वास्तुशांती कशी करावी? तर सर्वात आधी आपण आपल्या गुरुकडून चांगला दिवस, तिथी, वेळ काढून घ्यायची. वार पाहिला जातो, वार शुभ वार कोणता आहे, शुभ तिथी आणि असे शुभ तिथी काढल्यानंतर वास्तुशांती केली जाते. घर स्वच्छ केलं जातं. वास्तुशांतीच्या आधी काय केलं, आपल्या घरात सगळं स्वच्छ करून, पाण्याने शुद्ध करून सकारात्मक वातावरण तयार केलं जातं. कलश स्थापना, घरात ईशान्य कोपऱ्यामध्ये एक मधोमध्ये कलश ठेवलं जातं. त्या कलशामध्ये पाणी, सुपारी, नारळ, आंब्याची पाने, विड्याची पाने घालून कलश ठेवली जातात. हा कलश म्हणजे देवतेचे प्रतीक मानलेलं जातं. सगळ्यात आधी गणपती पूजन केलं जातं, कारण गणपती पूजनाशिवाय कोणत्याच आपलं कार्य होत नाही. आणि कशासाठी करायचं असतं तर सर्व अडथळे दूर व्हावेत म्हणून गणपती पूजन केलं जातं. वास्तुपुरुषाचं सुद्धा पूजन केलं जाते. पुरुषाचं एक हे असतं, मूर्ती असते, ती मूर्ती आणावी लागते आणि आपण त्याची पूजा अर्चना जमिनीवर पाटावर करून जमिनीच्या तिथं ठेवली जाते.
आणि मंत्र म्हणले जाते, ओम नमो वास्तुपुरुषाय नमः. याचा अर्थ काय? हे वास्तुपुरुषा, या घरातील दोष दूर कर. नवग्रह पूजन केलं जातं. म्हणजे कशामुळे केलं जातं की नवग्रहदोष दूर व्हावेत, नवग्रहाची त्याच्यामुळे पूजा अर्चना केली जाते. हवन केलं जाते. होम हवन हा फार महत्त्वाचा भाग असतो. हवनामध्ये तूप, समिधा, हवन सामग्री अग्नित अर्पण केली जाते. हवनामुळे काय होते की आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा घरात येते. पूर्ण आहुती दिली जाते. याने विधी पूर्ण झाल्याचं मानलं जातं हवन केल्यामुळे. घर मोठं असणं महत्त्वाचं नसतं, तर घरात शांती असणं महत्त्वाचं असतं. आणि ज्या घरामध्ये वास्तुपुरुषाची कृपा असते तेथे संकटे थांबत नाहीत, ती ओलांडली जातात. हा व्हिडिओ आपल्या माणसापर्यंत पोहोचावा, कारण परंपरा शेअर केली तरच ती जिवंत राहते. घर म्हणजे फक्त चार भिंती नाही आहेत आणि जिथे ते एक मंदिर असतं, जिथे रोज आपलं आयुष्य घडत असतं. आणि ज्या घरामध्ये वास्तुपुरुषाची शांती केली जाते, देवाची कृपा होते, तिथे नांदते. आणि ती मत्स्यपुराणात सांगितलेले सुद्धा आहे की वास्तुशांती होते तिथे लक्ष्मी स्थिर राहते आणि दुःख मागे हटतं. हा संदेश आपल्या माणसापर्यंत पोहोचण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण परंपरा जपली तरच पुढच्या पिढीपर्यंत पोहोचते. वास्तुशांती करताना एक मंत्रसुद्धा असतो, तो सुद्धा महत्त्वाचा असतो, तो म्हणलेला असतो. वास्तुशांती करताना मंत्र जर म्हणलं तर आपल्या घरामध्ये काही अडचणी, अडी अडचणी ते सुद्धा कमी होतात. वास्तुशास्त्राची एक, वास्तुपुरुषाची एक प्रार्थना आहे, ओम नमो वास्तुपुरुषाय नमः, सर्व दोष प्रमशमन कुरु मे ग्रह सदा. म्हणजे याचा अर्थ काय होतो की वास्तुपुरुषा आपल्या घरातील सर्व दोष दूर करून सदैव शांती नांदू दे. हा मंत्र आपण दररोज तरी म्हणा, तसं तर दररोज म्हणावा किंवा सणावाराच्या दिवशी तर अवश्य हा मंत्र म्हणावा. त्यामुळे वास्तू शांत होतो आणि घरामध्ये सुख शांती नांदते. वास्तुशांती हा केवळ एक विधी तर आहेच आहे, त्यासोबत घरातील ऊर्जा शुद्ध करण्याची प्रक्रिया आहे. जिथे वास्तुशांती केली जाते तेथे देवता समाधान आणि सौख्य वास करतात. जय वास्तुदेवता, जय परंपरा, जय संस्कृती.